प्रकाश पब्लिक स्कूलचा इयत्ता दहावीचा निकाल 100%. इस्लामपूर येथील प्रकाश पब्लिक स्कूल CBSE board इयत्ता दहावीचा सन 2023-24 या शैक्षणिक वर्षाचा निकाल 100% लागला असून प्रकाश पब्लिक स्कूलने 100% निकालाची परंपरा कायम राखली आहे. सन 2023-24 या शैक्षणिक वर्षातील इयत्ता दहावीचा CBSE board परीक्षा फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये पार पडली. या परीक्षेमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले आहे. शाळेतील कुमारी जान्हवी सहदेव पाटील हिने 95% गुण मिळवून प्रथम क्रमांक, तर कुमारी हर्षाली सचिन शेरखाने हिने 94% गुण मिळवून द्वितीय, तर कुमारी समृद्धी संजय पवार 93.2% मिळून तृतीय व कुमारी वैष्णवी रामदास मादळे व कुमार समर्थ विनायक भोई या दोघांनी 92.2% मिळवून चतुर्थ क्रमांक पटकवला आहे. शाळेतील 7 विद्यार्थ्यांनी 90% तर 21 विद्यार्थ्यांनी 80%च्या पुढे गुण संपादन केले आहेत. मराठी विषयात 4 विद्यार्थ्यांनी 100 पैकी 100 व संस्कृत विषयामध्ये एका विद्यार्थ्याने 100 पैकी 100 गुण मिळवले आहेत. विद्यार्थ्यांना प्रकाश शिक्षण मंडळाचे संस्थापक निशिकांत भोसले पाटील दादा, प्रशासिका सुनीता निशिकांत भोसले पाटील, प्रकाश पब्लिक स्कूलचे प्राचार्य डॉक्टर मधुकुमार नायर, उपप्राचार्या सिंधू नायर तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वर्गाचे मार्गदर्शन लाभले. विद्यालयाने आपल्या 100% निकालाची परंपरा कायम ठेवण्यामध्ये यश मिळवले आहे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.